नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBMTV9 news मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी नागपूरच्या संविधान चौकामध्ये आहे आणि आपण हे बघू शकता, या संविधान चौकामध्ये विदर्भ महसूल सेवक संघटनेच्या वतीने चतुर्थ श्रेणी जे कर्मचारी आहेत महसूल विभागाचे, ते इथे गेल्या 15 दिवसापासून कामबंद धरणे आंदोलन करीत आहेत, साखळी उपोषणावर बसलेले आहेत. कोतवाल म्हणून हे सेवा देत असतात, परंतु यांना कायमस्वरूपी चतुर्थ श्रेणी या पदावर शासनाने समाविष्ट करावं या मागणीसाठी गेल्या 15 दिवसापासून हे संविधान चौकामध्ये उपोषणावर बसलेले आहेत. या उपोषण स्थळाला जे समाजसेवी आहेत डॉक्टर उमेश वावरे सर, त्यांनी आज या उपोषण स्थळाला भेट दिलेली आहे. ते काय म्हणतात ते आपण ऐकूया. संघटनेचे अध्यक्ष काय म्हणतात, संघटनेचे पदाधिकारी काय म्हणतात, चला ऐकूया.
माझं नाव डॉक्टर उमेश वावरे. मी वैज्ञानिक होतो, बाहेर देशामध्ये सायंटिस्ट होतो. आता इथे मी सोशल वर्क करतो. मला जेव्हा माहीत पडलं की कोतवाल संघटनेची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेव्हा 15 दिवसापासून इथं उपोषण सुरू आहे, पण इथं आतापर्यंत कोणी म्हणजे जे रिस्पॉन्सिबल पर्सन आहे, माननीय देवेंद्रजी फडणवीस असो की माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे सर असो, यांनी कोणी यांना व्हिजिट केली नाही किंवा यांचा मार्ग सोडण्याचा प्रयत्न केलेला नाही. आज नागपूरमध्ये बावनकुळे साहेब असतात, पण यांनी कमीत कमी महाराष्ट्राच्या आमच्या माता बहिणी आल्या आहे त्यांच्यासाठी तुम्ही भेट जर देत नसाल तर हे सरकार खरंच संवेदनशील आहे का? आणि यांच्या हे आज गरीब लोक आहे, शेतकऱ्यांचे मुलं आहे, आज पाण्या पावसामध्ये इथे बसले आहे. आज यांच्या मागण्या जर तुम्हाला मान्य करायच्या नाही तर मग तुमचा महाराष्ट्र किंवा देश कसा चालेल? माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब हे पालकमंत्री आहे आणि महसूल मंत्री आहे, बरोबर का नाही? हे सगळ्या महाराष्ट्राचे आहे, पण त्यांनी आतापर्यंत दखल घ्यायला पाहिजे होती. पण त्यांना कसं वाटते की ही संघटना कमजोर आहे किंवा त्यांच्या मागे तेवढं पाठबळ नाही आहे, त्याच्यामुळे ते निग्लेक्ट करत आहे. पण आज मला सांगा, त्यांचे स्वतःचा मुलगा किंवा स्वतःची मुलगी जर कोतवाल असती तर ते मागं राहिले असते का? सांगा ना तुम्ही. आज महाराष्ट्र शासनाजवळ पैसा नाही, कसा आहे पैसा नाही? तुम्ही लाडकी बहिणीला पैसा देऊन राहिले, आज शेतकऱ्याच्या मालाला भाव देऊन राहिले, तेव्हा लाडकी बहिणीने मागणीच नाही केली तर तुम्ही 1500 रुपये देत आहे. आणि आज आमचे कोतवाल बंधू ते जाऊन सकाळपासून संध्याकाळपर्यंत शेतामध्ये कोतवालाच्या सोबत राहत, याच्या तलाट्या सोबत राहतात, ग्रामपंचायत जो ग्रामसेवक आहे त्यांच्या सोबत राहतात, आणि त्या लोकांना तुम्ही चतुर्थ श्रेणीमध्ये का घेत नाही? म्हणजे तुम्ही जे गरीब आहे, जे म्हणजे दिव्यांग आहे किंवा जे वंचित आहे, या लोकांना तुम्ही कोतवाल लोकांना सुखसोयीपासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न तुम्ही करत आहे.
महाराष्ट्र राज्य महसूल सेवक संघटना अध्यक्ष नामदेवराव शिंदे.
आमची मागणी ही जी आहे, गेले 60 वर्षापासून मागणी चालू आहे. वेळोवेळी आंदोलन केले, नागपूरला आंदोलन केलेले, मुंबईला आझाद मैदान या ठिकाणी सुद्धा आंदोलन केलेले आहे. पण आमचं आंदोलन जे होणार होतं यापूर्वीचं आंदोलन 15 दिवसाचं, हे राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांच्या निवासस्थानी होणार होतं. पण काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांनी आम्हाला परमिशन न दिल्यामुळं आम्ही इथं संविधान चौकात बस आहे. गेले 15 दिवसापासून आम्हाला कुठल्याही शासनाचा माणूस आमच्या भेटीला आलेला नाही. इथं आमच्या भगिनी लहान मुलांना घेऊन सुद्धा उभे आहेत. सर्व तन मन धरून पार आमचे महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून लोक या आंदोलनासाठी उपस्थित राहतात. पूर्ण म्हणजे राज्यातील 36 जिल्हे, 358 तालुके हे सर्व राज्यातील महसूल सेवक आज संपामध्ये उतरलेला आहे. आज आम्हाला काही मला आता व्हॉट्सअपवर कळतंय की धामणगाव तहसीलनी की तुम्ही पंचनाम्यासाठी हजर व्हा, अतिवृष्टी झालेली आहे, शासनाने असे निदर्शन आणून दिले. पण मी संघटनेच्या वतीने सर्व महसूल सेवकांना ही ग्वाही देतो की तुम्ही कुठल्याही पंचनामा न करता इथंच आपल्या आंदोलनास्थळी बसावं. मी त्यांना असं शासनाच्या विरोधात आम्ही काम करणार आहे. 12,600 महसूल सेवक आहेत आमचे.
किती वर्षापासून तुमची मागणी आहे?
60 वर्षापासून आमची मागणी चालू आहे.
मानधन किती भेटतोय?
आता मानधन आम्हाला 15,000 आहे.
किती हवंय?
आम्हाला वर्ग 4 मध्ये घ्या, 4 क्लास मध्ये घेतलं की आमचं बघताय ना सर्व सर.
तुम्ही सध्या कंत्राटी पद्धतीवर आहात, मानधनीवर.
मानधनावर, कंत्राटी पद्धतीने नाही, मानधनावर,
तर काय बॉन्ड वगैरे असते का गव्हर्नमेंटच्या जवळ?
मानधनावरच पोलीस पाटील आणि महसूल सेवक हा मानधनावर केलेले आहेत त्यांनी.
हो, मानधनावर असतंय.
हा,
काही म्हणजे शासनाचं काही बॉन्ड
बॉन्ड नाही काय, बॉन्ड नाही काय दिलेले नाही काय.
किती किती वर्षापासून म्हणजे तुम्ही कोतवाल म्हणून काम करत आहात आणि तुमचा जो मानधन आहे तो वाढवीस गेला नाही आहे,
मी 22 वर्षापासून काम करतो इथं महसूल सेवक म्हणून.
अजूनही तुमचा वाढलेला नाही.
टप्प्याटप्प्याने वाढवलेले आहे शासनाने. पण एकदम असं जे आता आम्हाला पहिला मी ज्यावेळी जॉईन झालो तेव्हा 1810 रुपये होता, त्यानंतर 5,000 झाला, त्यानंतर 7,500 झाला आणि आता डायरेक्ट 15,000 केलाय. आणि मागच्या वर्षी आम्ही ज्यावेळेस आंदोलन केलं त्यावेळेस जवळजवळ त्याला वर्ष झालं 26/9लाच, त्यावेळेस आम्हाला त्यांनी काय केलं की 2026 मध्ये तुम्हाला 15% वाढ करण्यात येईल, 10%. त्यावेळेस आम्हाला अजून 1500 रुपये मिळणार आहेत. त्यामध्ये
तुम्हाला किती हवंय मानधन?
आम्हाला फोर क्लासमध्ये द्या म्हणतोय, आम्हाला मानधन नाही, आम्हाला 4 क्लासमध्ये म्हणजे आमच्या सगळ्या त्यातल्या जे TA DA वगैरे घरभाडे वगैरे असं त्यातून मिळेल आम्हाला.
अच्छा, तुम्हाला चतुर्थ श्रेणीमध्ये घ्यायला हवं,
हा, मग आमची एकच मागणी आहे, चतुर्श्रेणीच पाहिजे आम्हाला,
तुम्हाला मानधन नको,
मानधन नको, 4 क्लास मध्ये घ्या, मग
शासन सेवेमध्ये तुम्हाला समाविष्ट करायला हवं, ही तुमची मागणी आहे.
समाविष्ट करून घ्या. हा, हो, मग मागणी आमची.
जर शासन सेवेमध्ये चतुर्थ श्रेणीमध्ये जर तुम्हाला समाविष्ट केलं नाही तर या उपोषणाचं काय
हा, आम्ही पुढं संघटना ठरवून तीव्र पद्धतीचं आंदोलन करणार आहे आम्ही
पुढे करणार?
या इथंच नागपूर नगरीमध्येच
आता अधिवेशन आहे नागपूरला, हिवाळी अधिवेशन.
आमचं कंटिन्यू आंदोलन चालू राहणार आहे.
जोपर्यंत आमची 4 क्लास मागणी मंजूर होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन आमचं कायमस्वरूपी चालू ठेवणार आहे.
आणि सांगा,
मी विदर्भ महसूल सेवक संघटना अध्यक्ष रवींद्र बोदेले.
काय सांगाल, 15 दिवसापासून उपोषणावर आहात,
आज 15वा दिवस सुरू आहे. आज आम्ही एकच मागणी घेऊन राज्यभरातील महसूल सेवक या नागपूरमध्ये महसूल मंत्री इथलेच, CM साहेब सुद्धा इथलेच, हे असून सुद्धा 15 दिवसापासून आमची कोणतीही दखल घेतलेली नाही. आणि आम्हाला एकच आहे की आम्ही चतुर्थश्रेणी घेतल्याशिवाय नागपूर नगरी सोडणार नाही. राज्यभरातील महसूल सेवक एकच गॅस देऊन इथं जमा झालेले आहेत की आता वेळ झालेली आहे, आर या पारची लढाई लढू, पण चतुर्थश्रेणी घेऊ आणि चतुर्थश्रेणी घेऊनच आम्ही ही नागपूर नगरी सोडू.
मी यवतमाळ जिल्ह्यातून उमरखेड तालुक्यातून कुकटी मंडळातून आलेली आहे. छायाविला शेळके माझं नाव आहे.
काय सांगाल, उपोषणावर आहात,
महसूल सेवक आहे. उपोषणात आमची एकच मागणी आहे की आम्हाला चतुर्थ श्रेणी हवी आहे.
किती वर्षापासून तुम्ही या हे सेवा देत आहात,
मला 10 वर्ष झाले तर 2014 मध्ये.
किती मानधन भेटतं,
आम्हाला मानधन 15,000 भेटते.
काय मागणी आहे आता,
आता चतुर्थ श्रेणीच मागणी आहे.
सरिता मडावी,
गडचिरोली जिल्ह्यातून आले.
गडचिरोली जिल्ह्यातून आले.
काय सांगाल, उपोषणाला तुम्ही आलेले आहात?
हा, आम्हाला फक्त चतुर्थ श्रेणी हवी आहे. आमचं 15,000 मध्ये काही भागत नाही, आम्हाला ऍडजस्ट होत नाही, कोणत्या पेट्रोलचा खर्च निघत नाही आणि कोणत्या गोष्टीचं काम म्हणजे हे होत नाही.
मुलाबाळाच्या शिक्षणासाठी पगार पुरेपूर होत नाही आम्हाला.
आम्हाला फक्त आणि फक्त चतुर्थ श्रेणी हवी आहे.
नमस्कार, मी वर्धा जिल्हाध्यक्ष तथा राज्य समन्वयक महाराष्ट्र राज्य. आम्ही मागील 15 दिवसापासून इथे आमच्या चतुर्थश्रेणीची मागणी जी आहे ती रेटून धरलेली आहे व हे आमचं उपोषण जे आहे ते बेमुदत आहे. ज्यावेळेस कामाची बारी येते त्यावेळेस शासन आम्हाला शासकीय कर्मचारी आहे असे संबोधित करतो. सर्व याच्यामध्ये आमचं सेवा पुस्तक आहे साहेब, आमच्याकडे सेवा पुस्तक आहे, शासकीय कर्मचारी सेवा पुस्तक असतं. परंतु ज्यावेळेस आम्ही आमचा अधिकार हक्क मागतो, आमचे कोतवाल ज्यावेळेस रिटायर होतात साहेब, त्यावेळेस आम्हाला भीक मागायची वेळ येते, आम्हाला एकही रुपया आमच्या पदरामध्ये पडत नाही. त्यावेळेस जे रिटायर झाल्याच्या नंतर कोतवाल दारोदारी बसून भीक मागून राहिलेला आहे गावखेड्यामध्ये. ज्यावेळेस पडती परिस्थिती आहे, मुलं बाळ त्यांना पोसत नाही, त्यावेळेस आर्थिक आधार हवा असतो, परंतु शासन आम्हाला फक्त वापरून घेतात जीवनभर. व त्यानंतर पुन्हा एक महत्वाचा सांगायचा विषय म्हणजे आमची शासन एक प्रकारे थट्टा करत आहे. आम्हाला चप्पल भत्ता म्हणून फक्त 10 रुपये देऊन राहिलेले साहेब, कारण 10 रुपयात कोणती चप्पल येतात? महसूल मंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, आम्हाला सांगा तुम्ही कोण्या दुकानात चप्पल भेटतात ते 10 रुपयाची, आम्ही त्या दुकानात जाऊ आणि ते चप्पल घेऊन येऊ, कारण 10 रुपयात कुठेही चप्पल मिळत नाही. शासन आमची एक प्रकारे तोंडाला पाणी पुसण्याचे कामं करून राहिलेलं आहे, एक प्रकारे गरीब लोकांची थट्टा करून राहिलेली आहे. त्यामुळे शासनाला मी एकच विनंती करतो की आम्हाला चतुर्श्रेणी बहाल करून, चतुर्श्रेणी कर्मचाऱ्याचा दर्जा बहाल करून आम्हाला मानधन नको आहे साहेब, एक रुपयाही मानधन वाढ नको आहे आम्हाला. आम्हाला पाहिजे फक्त जगण्याचा अधिकार. त्याकरिता आम्ही संविधान चौकात इथे बसलेलो आहोत आणि आम्हाला जोपर्यंत तो अधिकार मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आहोत. हेच आमचं मुख्यमंत्री आणि महसूल मंत्री साहेबांना सांगणं आहे.
अनेक वर्षापासून सेवा देत असलेल्या या कर्मचाऱ्यांना, या कोतवालांना चतुर्थ श्रेणीमध्ये समाविष्ट करावी अशी यांची मागणी आहे. जर चतुर्थ श्रेणीमध्ये समाविष्ट केलं नाही तर हे आमरण उपोषण असंच सुरू राहणार असं या कर्मचाऱ्यांनी सांगितलेलं आहे. महाराष्ट्र सरकार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या शहरामध्ये हे महसूल कर्मचारी जर असं आंदोलन करीत असतील तर ही शोकांतिका आहे. त्यांनी लवकरात लवकर दखल घ्यायला पाहिजे, महसूल खात्याच्या चतुर्थ श्रेणीमध्ये समाविष्ट करायला पाहिजे. आपण बघत राहा IBMTV9 NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद.